नमस्कार, शुभ सोमवार. आज महिन्यातला तिसरा सोमवार आहे. सर्वांना श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या शनिवारी, तिसऱ्या सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे बघा, आम्ही मळ्यात आलो आहे आज फवारा मारायला बागाला. ही आमची बाग आहे अशी पानगळ करून तिसरा चौथा फवारा चालू आहे. हे बघा, इकडं हे फवारा चालू आहे बघा मोहर माझ्या. यांनी फवारा मारते तर मी मागे नळी वाढायला. वडायला लागते नळी. नळीला वडायला लागते, अंतर लांब असल्यामुळं नळी जरा वडायला लागते. आता माघारी चालू आहे फवारा, त्यामुळं नळी मला जरा आराम आहे. तिकडं पुढे गेली का मागणं वाढायला लागते नळी. आता वाढायला लागेल बघा, पलीकडे चाललं. नळी आता वडू लागून झाली आहे सगळी. चला आता आपण मी तुम्हाला आमची मका दाखवते पुढं. गावात यायला लागलेले पावसामुळं सारखं येतंय. गवताचं लय बेकार, सारखं काढायचं तर कुठवर. हे बघा, ही आमची मका आहे. किरळ्या टाकायला लागली बघा. किरळ्या नाही, तुरा टाकायला लागली, सॉरी किरळ्याच म्हणजे तुरा टाकायला लागली बघा बाई आमची मका आहे अशी. इकडं अशी बाग, तिकडं दुसरी सेटिंग झालेली, दुसरी तिकडं बाग आहे, तर तिकडं आहे सेटिंग झालेली बाग. आणि ही बारकी बाग आहे. हिला आता एप्रिल मारलं का तर ती ही उन्हाळ्यात धरलेली ना, त्यामुळं म्हणलं ह्याला ही लागायची नाही, कळी लागायची नाही, कळी निघायची नाही लगी लगी, म्हणून हिला थोडी ताणाव ठेवलेली ह्या बागेला. आता इत्रील मारलं तर इत्रील मारलं पाऊस बी येतो या. आता बघू पुढं कसं होतंय कसं नाही ते.
पावसामुळे सेटिंगला जरा आपदा होते, दुसरं काय ना. उन्हाळ्यात धरली तर कळी ती फळं भरपूर लागली, पण पाणी नसल्यामुळं फुगलीच नाही ती फळं आणि थोडीच मग हे झाली. आता डबल धरली बघा, आता होईल काय सेटिंग होईल थोडंफार. बघा हे वातावरण तर असलं आहे, सारखं ढगाळ वातावरण, ऊनच नाही कसलं. ऊन असल्याशिवाय बागेला पण हे नाही ना. पाऊस सारखा चिरी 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 येतो या, लय मोठा बी येऊन जाय नाही. मोठा आल्यावर जरा बरं तर होईल. मग कासनी परत ना पाण्याला हे आमच्यात अजून मोठा पाऊस पडला नाही, अजून वड्यालाही पाणी आलं नाही. विहिरीला बी थोडंसं फुटलं आहे पाणी, ते बी नदीला पाणी असल्यामुळं फुटलं आहे, नाहीतर मग आम्हाला पाणी पावसाच असा मोठा पाऊसच झाला नाही कसलाच, त्याच्यामुळं पाणी नाही. आणि पाऊस येतोय ते येतोय चिरंगाट येतोय आणि हे असलं वातावरण दिवसभर असलंच वातावरण, बागाला असलं वातावरण चालत नाही. जित्राबांची आपदा अजून खायची, शरडांची ही दिवसभर चिरंगाट चालूच राहतंय, थोडा रिमझिम पाऊस. चला त्यांचा हात दुखायला लागलाय जरा, मी मारू लागते फवारा जरा. मी मारला फवारा, मी मारू का फवारा?
मारी.
दे इकडं, मी मार. नाही.
अगं तोंडाला चांगलं जाम बांध घ्या अगं. हा
जामच बांधलेलं सगळं ढिलं झालं.
कान बारीक असल्यामुळे तोंडाला तुझं व्यवस्था नाही कोणास.
ढिलं झालं.
हा बुडवा मार खाली.
ढिलं झालं. मारते की वा.
हा पटा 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 जरा हलत जा की.
आता इथं फवारा मारल्यावर झाडावर बसल्याशिवाय तर हाला येणार नाही.
का हलायचं? हात हलवायचा आहे.
हात हलवायचा आहे.
हा
हात दुखायला लागलं माझ.
स्टेप बाय स्टेप मारायचं, वळीन मारायचा, आदनं मधनं मारायचं नाही. शेंडा बेंडा असं वरण वळीन मारायचं किंवा असं शिकडून पलीकडून मारत जायचं. तोंडाला बांध. औषध कडक आहे, कडक आहे औषध.
जरा ही फवारा जरा मला बांधू द्या. कसं बांधा येतं येतं.
हा फवारा धरायचा ना, असा खाली टाकायचा आणि बांधायचा. त्याला एवढं महत्वाचं नाही, आपलं हे महत्वाचं आहे शारीरिक. औषध गेलं तर तांबर जाऊ वाया. पण आणबीन म्हणते का तुला?
हा हा
होय, औषध तुला गेलं तांबर तर शिल्लक राहते बॅलरात.
कमी पडलं तर?
पडलं तर पडलं, डबल करायचं औषध दुसरं.
हा, एका दोन झाडासाठी करायचे, एका दोन झाडासाठी करायचं.
हा हां, तुला काय होते?
आता येतोय मला.
हां गे बघ आता असं बघ बरं, आता ओके झालं ना. बघा ही आतलं येलतर येतंय, ही येलतर आहे, लईच बेकार येलतर आहे बघा. काय ह्याला करावं, किती उपसून काढलं तरी ते वरच्यावर फुटून येते बघा. जात लईच बेकार आहे येलतर आहे जास्त आहे ना.
हा. गुळवेल आहे का?
गुळवेल गुळवेल करेक्ट.
औषधी वनस्पती आहे ती.
होय, कशावर चालतंय
सगळं
गुळवेल? कशावर चालतंय तर?
सगळं ह्याच्यावर चालतंय.
तर सगळं तर काय काय?
अहो कोरोनात माणसं तीच खात होती.
होय,
मग काय, एकदम औषधी वनस्पती. चला पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू.
तोपर्यंत आमचा फवारा मारून घेतो
तोपर्यंत आमचं फवारा मारून घेतो.
आणि जाऊन हे करतो आता स्वयंपाक जाऊन करायचा आहे अजून.
आता जाऊन आंघोळ करून आधी महादेवाला जायचं.